बघा मित्रांनो, मशीन तर आम्ही रिपेअर करून आणलेली, पण मशीनने जसं काम द्यायला पाहिजे तसं काम देत नाही आहे. हा आल्यापासून दुसऱ्यांदा रोप बदलला, आता तिसरा बदलणार रोप
ह्याच्यामुळे तुटाक शकतात.
कदाचित. पुन्हा एकदा मशीन बंद पडलेली, स्टार्ट केली आहे तर आणि मशीन पिकअप पण घेत. जाऊया घेऊन.
जाऊया.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी वाजलेत सकाळचे साडेआठ आणि आज रविवार आहे. तर आज सुट्टीचा दिवस म्हटल्यावर आमच्या जरा काजूच जायचं आहे, तिकडे जरा साफसफाई करायची आहे. तर कटर वगैरे आम्ही घेऊन गेलो, जरा बाबा पुढे गेले, दोघेजण ॲक्च्युली आपण पुढे गेलेलो, पण माझी एक वस्तू राहिली होती म्हणून मी इथे घरी पुन्हा आलो होतो न्यायला. <coughs> तर आता मी पुन्हा चाललो आहे तिकडे. तर आज सुट्टीचा दिवस हटला म्हणून जरा हे बघू शकता, हे साफसफाई करून घेतले यांनी इथे. आणि इथे बाजूलाच हा छोटासा ओढा म्हणू शकता, आम्ही याला व्हाळी म्हणतो. तर इकडे जे शिपणीसाठी जे पाणी लागतं ना ते इथून घेतलं जाते. इथे इथे तो हे लावलेला आहे पंप आणि तिथून कनेक्शन करून वर इथे पाणी घेतले लावायला. वरती भाजीपाला केला ना तिकडे पण पाणी इकडचंच लावतात. म्हणजे जोपर्यंत या ओढ्यांना पाणी आहे ना तोपर्यंत या पाण्याचा वापर करून घेतात शेतीसाठी. म्हणजे भात शेतीची कामं झाली की पुन्हा त्यात नांगरणी करून ते वाफे बनवून पुन्हा त्यात भाजी लागवड होते. हे बघा, ते लाल माठ पेरलाय.
तर गेले बरेच दिवस आम्ही आमच्या इकडे साफ करायचं म्हणत होतो, पण आमची जी मशीन होती ती काम करत नव्हती. तर ती रिपेअरिंग करून आणली आणि ती चालू झाली आहे आणि आता ट्रायल पण मारून बघितली, चालू झाली आहे ती व्यवस्थित. तर म्हटलं आज काम करून घेऊया, आज रविवार पण आहे आणि म्हटलं जेवढं होईल तेवढं करता येईल. हा जो पूर्ण एरिया आहे ना, हा पूर्ण काजूची झाडे आहे, तिथे काजूची लागवड आहे, कोकमची झाडं किंवा आंब्याची झाडं, म्हणजे ते काजूंना मोहर आला आहे आता. हे का चांगल्यापैकी मोहरलेत काजी. की कटरचं काम सुरू झालेलं आहे, आवाज येतोय. तर आता जाऊन बघूया आपण. हां, म्हणजे आता आल्यापासून तर साडेआठला आता आम्ही इथे आलोत ना, तर आल्यापासून हे एवढं मारून घेतलंय एक दहा मिनिटात. कटर असेल ना तर काम करायला खूप इझी पडतं, पटापट होतो, जास्त माणसांची पण गरज लागत नाही आणि काम पण लवकर होऊन जातं. तर पाणी, पेट्रोल आणून ठेवले, ऑइल वगैरे.
आलो होतो आम्ही दोघं एकत्र पण इथे, पण माझी एक वस्तू राहिल्यामुळे मी घरी गेलो होतो आणायला आणि मग तोपर्यंत बाबांनी जर सुरुवात केली. आता कसं आहे, हे जरा ओलं असल्यामुळे पटापट होणार आणि जास्त हेवी येणार नाही म्हणजे साफ करायला.
सरलेल्या पेट्रोल पुढेपर्यंत जाऊ आहे हा.
होय तर
मग
पेट्रोल आहे ना.
पेट्रोल खूप हा, पेट्रोल टाकी फुलच केलेलं.
बघा मित्रांनो, मशीन तर आम्ही रिपेअर करून आणलेली, पण मशीनने जसं काम द्यायला पाहिजे तसं काम देत नाही आहे. हा आल्यापासून दुसऱ्यांदा रोप बदलला, आता तिसरा बदलणार रोप. रोप तर बरं दिसतं नाही हो, चांगलं
नाही नाही नाही, माका वाटता हयसून खंयसून तरी कट होता तरी ऐकलं, कदाचित हयसून कट होता असं एका तरी का सांग.
क्वालिटी जरा.
ह्या तुटला आम्हाला हा बघ,
हा होय, तुकडूच गेलो.
ह्याच्यातून कदाचित आता केला तर दुसरं नाही.
तुकडे करून आणलात काय?
पुन्हा एकदा मशीन बंद पडलेली, स्टार्ट केली आहे तर आणि मशीन पिकअप पण घेत नाही, कार्बोरेटरचा प्रॉब्लेम झाला असेल. तर पहिल्या वर्षीच नवीन कार्बोरेटर टाकला, तर अजून बरंच काम व्हायचं आहे. आता जर पुन्हा बंद पडली, पिकअप नाही घेतलं तर मग आम्हाला घेऊन जावं लागेल पुन्हा, पर्याय नाही आहे. बघूया कितपत काम होतंय ते. सुटलो, तुटली पुन्हा एकदा ना, फुकट जाता रोप तो.
हम्म.
जाऊया घेऊन.
जाऊया.
मित्रांनो व्हायला नको होतं तेच झालं, मशीन बंद पडली. बंद म्हणजे मशीन चालू आहे पण पिकअप भेटत नाही आणि तो वायर रोप सारखा सारखा तुटतोय. तर आता आम्ही घेऊनच जातोय तिकडे. त्याचं वाटतं कदाचित पुढचं ते असतं ते गोल ते चेक चेंज करावं लागेल, कारण त्याला तुटला आहे तो आणि धार आली आहे. मग त्या धारेला लागून लागून ना ते वायर रोप तुटतोय. म्हणजे जो सु सुरुवातीपासून तो तुटत यायला पाहिजे ना, म्हणजे आपण जेव्हा मारतो तिथून न तुटता मधूनच तुटतोय. तर त्या कारणामुळे आम्हाला वारंवार चेंज करावं लागतंय. तर त्यापेक्षा जाऊन घेऊनच येतो, बदलून आणतो, मशीन घेऊन जातो आणि ते बदलूनच आणावं लागेल. तर एक नऊ सव्वा नऊ झाले असतील साधारण. तर आता गेलो तर एक दहापर्यंत जरी आलो तर पुन्हा आम्हाला येऊन सुरू करता येईल काम.
अरे चलताना आता चलताना गेलो तो बरोबर काय नाही तुझा कोणाकडे टेन्शन नको. अरे बोलणार नाही आता.
आमचं कसं आहे, थोडं वाईट जरा वय एक दोन वर्ष बरोबर. आणि टेंट टाकलेले होते उडीला आणि ते तळ लागते ते लागते.